आता आपल्या विट्यात सुरू झाले तरुण तरुणी आणि लहान मुलांसाठी मनोरंजनाची पर्वणी. याबरोबरच साऊथ इंडियन पद्धतीचा लज्जतदार चविष्ट नाश्ताही. हे सर्व भेटणार आता एकाच छताखाली. चला तर मग आजच भेट द्या जी स्क्वेअर कॅफे VITA येथे. गेमिंग बरोबर आनंद घ्या चविष्ट असणाऱ्या नाश्त्याचा. सर्व अद्ययावत आणि नवीन गेमचे एकमेव ठिकाण. चला त्वरा करा आणि भेट द्या आपल्या कुटुंबियांसोबत जी स्क्वेअर कॅफे विट्याला. आमचा पत्ता.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. वांगी तालुका कडेगाव येथे काँग्रेस पक्षाच्या अभेद्य किल्ल्यास मोठ्या प्रमाणात भगदाड पडले. काँग्रेसचे 60 पेक्षा जादा कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात जाण्याचा मार्ग निवडलाय. प्रवेश करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचे फोटो डिजिटल फलकावर झळकलेत. यामुळे गावच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. याचा परिणाम जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीमध्ये दिसून येणार आहे. याबाबत अधिक माहिती अशी की वांगी गाव हे काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखलं जात आहे. गावात साखर कारखाना, डॉक्टर पतंगराव कदम यांचे स्मारक यासह विविध संस्था आहेत. त्यामुळे गेल्या 25 वर्षात झालेल्या अनेक निवडणुकामध्ये गावात काँग्रेस पक्षाकडून लढणाऱ्या उमेदवारांना मताधिक्य देण्याचं काम झालंय. अशी परिस्थिती असताना सन 2017मध्ये झालेल्या निवडणुकीत जिल्हा परिषद गटातून रेश्मा साळुंखे आणि पंचायत समिती गणातून रवींद्र कांबळे हे विजयी झाले होते. गावच्या इतिहासात जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणातील दोन्ही उमेदवार भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर विजयी होण्याचा चमत्कार झाला होता. त्यावेळीही गावातील राजेंद्र मोहिते, कृष्णत मोकळे यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्ष सोडून भारतीय जनता पक्षात प्रवेश केला होता. तशीच परिस्थिती 9 वर्षानंतर निर्माण झाली आहे. खानापूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक पांडुरंग पोळ, विठ्ठलदेव विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे माजी अध्यक्ष राजेंद्र पाटील यांच्या 60 कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेतलाय. त्या सर्व कार्यकर्त्यांनी फोटोसह चलो भाजपा असा डिजिटल फलक लावून भारतीय जनता पक्षात जाण्याचा मार्ग निवडलाय. एवढ्या मोठ्या संख्येने कार्यकर्ते पक्ष सोडत असल्याने गावच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. गावात सध्या काही कार्यकर्त्यांचा मनमानीपणे सुरू असलेल्या कारभारामुळे आणि नेत्यांच्या दुर्लक्षामुळे पक्षाचा अभेद्य बालेकिल्ला ढासळत चाललाय. याचे परिणाम येत्या काळात होणाऱ्या निवडणुकावरती होणार असल्याचेही बोलले जात आहे. Bureau report, 7 Star News.